नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर मनोहर कथाप्रेमी. बाहेर वातावरण हे खूप बदललं आहे, आजार वाढत आहे, त्यामुळे आपली सर्वांची, लहानांची, सगळ्यांची काळजी घ्या आणि स्वस्थ रहा, हॅपी रहा. सुरुवात करूया आपल्या कथेपासून. मनाविरुद्ध झालेले लग्न भाग चोपन्न. तिला धीर देऊन बोलला तशी ती घाबरत घाबरत त्याच्यासमोर त्याच्यासोबत चालू लागली. गर्दीतून वाट काढत दो दोघं निघाले होते. अचानक त्याने तिच्या बोटात आपली बोटं गुंफली तसं तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. तिनेही आपली बोटं घट्ट केली. तिला त्याचं हे वागणं खूप आधार देणारं वाटलं. कधीकधी अशा लहानशा गोष्टीतून खरा आधार, काळजी दिसून येते. प्रेम व्यक्त करायला जास्त काही लागत नाही, मनाचे मनाशी नाते असायला हवे. तो तिच्यासमोर आपला एक हात आडवा लावून तिला प्रोटेक्ट करत होता. कधी तिच्या खांद्यावर हात ठेवून आपल्यासमोर घेत होता, जेणेकरून कुणाचा धक्का लागणार नाही. पूर्ण पायऱ्या रांगेने भरल्या होत्या, त्यातून तिला कुठेही त्रास होणार नाही याची तो काळजी घेत होता. असा प्रयत्न करत होता. त्यांनी पाहिलं तर नळाजवळ जाऊन अंगावर पाणी मारून घेतलं. ॲक्च्युली अंघोळ करून मग दर्शन घेतलं जातं, पण यांनी मात्र फक्त हातपाय धुतले आणि अंगावर पाणी शिंपडलं. तिथून ते पुन्हा पायऱ्यांवरती आले. एकूण पाचशे तीस पायऱ्या माया चढून चढून दमली होती. मायाचं काय, राजला पण दम लागला होता. थोडं थांबत थांबत दोघं पुढे सरकले. तिला कसं झालं होतं, तिच्या अंगात त्राणच उरला नव्हता. ते एका ठिकाणी थांबत आणि राजला तिला पाहून खूप वाईट वाटलं. तिचा चेहरा घामानं ओथंबला होता. गळ्यावर घामाच्या धारा लागल्या होता. गळ्यावरचे केस भिजले होते. चेहरा पूर्ण कोमेजला होता. सुरुवातीला असलेला तिचा उत्साह निवळला होता. ती फक्त अजून किती पायऱ्या आहेत याचं निरीक्षण करत होती. त्यात साडी घातलेली असल्याने तिला चालायला त्रास होत होता. त्यानं जाऊन पाणी आणलं आणि पाणी प्यायला दिलं. ती गटागटा पाणी पिऊ लागली. जास्त पाणी पिऊ नकोस, नाहीतर तडस लागेल.
मग चालवून चालवले जाणार नाही अजिबात. राज तिला कमी पाणी प्यायला सांगत हातातून बॉटल घेऊन म्हणाला. राज, तसंही मी यापुढे नाही चालू शकणार. Please try to understand. त्याच्या खांद्यावर हात ठेवून तळहात चेक करत म्हणाली. राजने बारकाईने लक्ष दिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं. तिच्या पायाला चप्पल लागली होती. तळपायाला फोड उठले होते. लालभडक झाले होते. नाजूक गोरेपान पाय पाहून त्याचे मन कळवळले. तिचे पाय आणि सुकलेला चेहरा पाहून तो काही विचार न करता झटकन उठला आणि तिला आपल्या बलदंड बाहूंनी अलगद उचलून घेतलं तशी ती एकदम शॉक झाली आणि बावरली. माया बावरली आणि राजकडे आश्चर्याने पाहू लागली. याला काय झालं अचानक? ती इकडे तिकडे लोकांकडे पाहू लागली. एवढ्या माणसाच्या गर्दीत त्याने तिला उचलून घेतलं याचं तिला आश्चर्य वाटलं. सगळे वेगवेगळ्या नजरेने पाहत होते. तरुण तरुणी हसत होते तर काही बायका आपल्या नवऱ्यांना डोळ्यांनी खुणावत होत्या तर काही नाव ठेवत होत्या. ती सर्व ऐकून खाली उतरण्याचा प्रयत्न करत होती. त्याला विनवणी करत होती. पण तो काहीच ऐकत नव्हता. समोर पाहून एक एक पायरी चढत होता. राजला खूप त्रास होत होता कदाचित, तरीही तो फक्त माझ्यासाठी एवढं वजन पेलावून चढत होता. माया, हेच तर तुला हवं होतं ना? मग आता स्वतःहून तुझी का? तुझी काळजी करतो मग का कचवचते? लाज का वाटते तुला? रोमँटिक हवा होता ना तुला तो मग? माया स्वतःशीच बोलत होती. राज, प्लीज मला खाली उतरवा. मी चालेल हळूहळू. पण असं सर्वांसमोर, बघा ना सगळे बोलत आहे. माया हळूच त्याच्या कानाजवळ येऊन कुजबुजली. गप्प बस, बोलू दे त्यांना काय बोलायचं ते. नवरा बायको आहोत आपण, हक्क आहे आपला. आणि मी कुठलं असं जगावेगळं करतो आहे? त्यात काय एवढं? माझ्या बायकोची काळजी घेतोय. बस. बोलण्याच्या ओघात तो बोलून गेला आणि असं लक्षात आलं तर नजर खाली करून घेतली. त्याचं हे बोलणं अनपेक्षित होतं तशी ती समाधानानं हसली. दिल गार्डन गार्डन हो गया.
पोटात गुदगुल्या झाल्या. मग तिनं बिनधास्त त्याच्या गळ्यात हातांचा विळखा घातला आणि सर्व अंग सैल सोडलं. तसा तो वाकून गेला. टाकायला नाही उचललं तुला, तो तिच्या डोळ्यात आरपार बघ बघत म्हणाला आणि ती त्याच्या त्या नशिला डोळ्यात गुंतून गेली. अचानक त्याला ठेच लागली आणि तो गडबडला. पडणार असं वाटलं. पण त्यानं तिला घेऊन स्वतःला सावरलं आणि सगळ्यांच्या जीवाला, कारण आजूबाजूचे लोक फाडून बघत होते त्यांच्याकडे. त्यांच्या कपाळावर आलेला घाम तिनं आपल्या पदराने पुसलं. त्याचा जड झालेला श्वास ऐकून तिला कसं तरी झालं आणि ती क्षणार्धात खाली उतरली लगेच. माया माया माया, पायाला लागलं कळतं ना? नको तिथे हट्टीपणा करतेस. का उतरलीस तू खाली? राज थोडा रागात म्हणाला. का मला त्रास झाला? तुम्हाला नाही का? तुम्ही माणूस नाही का? माझा त्रास बघून तुम्हाला जसं होतं तसं मलाही होतं. तुम्हाला त्रास झालेला मला नाही सहन होणार. ती अजून थोडं बोलली तर मी रडून जाईल असं तो मनातल्या मनात म्हणाला. पण तिचे आपल्यावरून प्रेम, काळजी पाहून तो खूप सुखावला. मनाला समाधान लाभलं. त्याने तिच्या हाताला पकडून हळूहळू खांद्याचा आधार देत चढू लागला. शेवटी हापसत हापसत दोघं शेवटच्या पायरीवर पोहोचले आणि त्यांना गड जिंकण्याचा आनंद झाला. दोघांनी अंगाचा घाम पुसला आणि शेवटच्या पायरीवर असलेल्या व्यक्तीकडून हार आणि आरतीचं ताट घेतलं आणि समोरचा सुंदर असा देखावा परिसर पाहून त्यांची सगळी मरगळ, थकवा क्षणार्धात दूर झाला. ते पुन्हा रांगेत उभे राहिले. हळूहळू रांग पुढे जात होती. दोघं गुहेच्या तोंडाशी आत आले. डोंगरात पोखरलेली कमी उंचीची असणारी गुहा नजरेस पडली. एकावेळी एकच व्यक्ती आत प्रवेश करू शकत होता. ती खाली वाकून आत गेली आणि मग राज. जसं तिने आत एंट्री केली तसं अंधार पाहून ती घाबरली आणि प्रश्नार्थक नजरेने राजकडे पाहू लागली. राजनं तिच्या मनातील प्रश्न ओळखला. इथे पणती सोडून इतर दिवे लागत नाही, म्हणजे चालत नाही. फक्त पणती चालती. इतर दिवे इथे कधीच टिकले नाहीत. फक्त देवाजवळ असलेला दिवा राहतो. खूप वेळ प्रयत्न केला विजेचा दिवा लावायचा, पण व्यर्थ.
इथे कोणताही विजेचा पुरवठा नसलेला पाहून मायाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्या दोघांनी त्या अंधारात आणि समयांच्या प्रकाशात देवाचं दर्शन घेतलं आणि जोडीने देवाला नमस्कार केला. हे शंकरा, मी माझ्या संसाराची खऱ्या वैवाहिक आयुष्याची सुरुवात इथून करतेय. आमच्या दोघांचा संसार कायम सुखाचा आणि आनंदाचा होऊ दे. माझ्या या भोळ्या शंकराला कायम सुखी ठेव. आलेल्या संकटात एकमेकांची साथ राहू दे. आमची हीच तुझ्या चरणी प्रार्थना. माया मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत होती. नमस्कार करून झाला आणि तिला एका कोपऱ्यात साप दिसला. तिने पटकन त्याचा हात घट्ट पकडला. नमस्कार. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच अपलोड होईल. तोपर्यंत धन्यवाद.